नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला आहे. लक्ष्मी निवास आणि त्यांच्या मुली भावना, जान्हवी तसेच वीणा हरीश आणि जयंत ही पात्रे मालिका रसिकांची लाडकी ठरली आहे. या मालिकेत विकृत जयंतचं पात्र अभिनेता मेघन जाधव साकारत आहे. सध्या हा अभिनेता चांगलाच चर्चेत आला आहे. लवकरच मेघन जाधव लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मेघन जाधवने त्याच्या सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर केली आहे. सध्या अभिनेत्याच्या घरी लगीनघाईला सुरुवात झाल्याचंही माहिती मिळत आहे. मेघन जाधव सध्या मराठी मालिकांमधील लोकप्रिय अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरला डेट करत आहे. मेघनने तिच्यासोबतचे बरेच फोटो त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. त्याद्वारे अभिनेत्याने तिच्यावरचं प्रेमही व्यक्त केलं आहे. दरम्यान या जोडीवर कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. लवकरच ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. अनुष्का पिंपुटकरच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास तिने आई मायेचं कवच, रंग माझा वेगळा यांसारख्या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. सध्या ती लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत काम करताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अनुष्का पिंपुटकर आणि मेघन जाधव यांची जोडी आवडली का? कमेंट करून नक्की कळवा.